नमस्कार मेवेकर साहेब.
कसं काय भेटतील इकडं?
आज तो बॅडमिंटन हॉल बघायला बरं वाटलं. आम्हाला पण आनंदाची गोष्ट आहे की आम्ही नगरसेवक असताना एक चांगल्या कामाला आपण त्यांना सपोर्ट केला. त्यावेळेस नगर स्टँडिंग चेअरमन असताना तुम्हाला एक परमिशन दिली आणि आज बघितल्यानंतर खरोखर तुझं कौतुक करणं तेवढं थो थोडंच आहे. शासनाचा कुठलाही सपोर्ट नसताना बिचारांना आई अंबाबाईच्या आशीर्वादानं हजारो लोक आज इथे जेवतात. आज कोल्हापूरचं नाव बाबा मोठं व्हायला आलं आहे. असंच तू मोठा हो, असंच आई अंबाबाईच्या आशीर्वादानं सर्वांना हे मिळून दे, एवढंच मला शासनाला विनंती आहे. अशा काही गोष्टी आहेत की लोक असे प्राधान्य ते करत असतात असताना असे कर वीर कुठला भाडे बिडे ह्या स्वरूपात कमी ह्याच्यामध्ये आमदार खासदारांनी हस्तक्षेप घालून केलं पाहिजे. कारण आज तुझं डेअरिंग राहिलं खरोखरच चांगलं आहे. तू एवढं आम्हाला वाटलं नव्हतं, पण आम्हाला पण अभिमान आहे वाटला की आपण पण एक चांगल्या कामाला सपोर्ट केला. हे अन्नक्षेत्र चांगलं करून महालक्ष्मी अन्नक्षेत्र खरोखरच आई अंबाबाईचा आशीर्वाद तुला सर्वांचा मिळणार हे मी त्याला परत एकदा सांगतो. कोणत्या लोकांना की प्रसाद हा प्रसाद हा पाहुण्यांना असतो, घरातल्या लोकांना नसतो. तिची काळजी तेवढी घ्या आणि जेवढे बाहेरचे पर्यटन येतील त्यांनी प्रसाद आनंदानं खाऊन गेले, त्यात जो समाधान आहे ते आहे. तुम्हाला कधी तर वर्षात एक एक दोन वेळा आला आणि प्रसाद घेतला आई अंबाबाईचा तरी काय हरकत नाही. माझ्या म्हणण्यात येतो काय प्रसाद हा प्रसादच असून दे. अनेकदा मेवेकर साहेब व त्यांच्या ग्रुपचं सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. Vijay Salokhe-Sardar माजी नगरसेवक आणि आमच्या त्यावेळच्या नगरसेवक आमदार खासदारांचं पण आभार मानतो. एक चांगलं आपण काम केलं. आई अंबाबाईचं नाव देशभर व्हायला आलं, असाच प्रसाद आयुष्यभर चालून दे एवढी ईश्वरापाशी प्रार्थना करतो. साधे तुम्हाला पण आयुष्यभव असं मी सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.